आज प्रत्येकाला असं वाटतं की आपलं पुण्यामध्ये घर असावं, बरोबर ना? आणि तो कमीत कमी 2 गुंठ्यामध्ये, चला 2 नाही अहो 1 गुंठा, अहो अर्धा गुंठा सिटीमध्ये, अहो 2 गुंठे किंवा 1 गुंठा कुठे भेटणार अहो सांगा. अहो मंडळी, तुमच्यासाठी आज घेऊन आलेले एकदम चांगल्या परिसरामध्ये, अहो पुणे सोलापूर रोड यवत या ठिकाणी तुमच्यासाठी फक्त 21 लाखामध्ये 2 गुंठ्यामध्ये 850 स्क्वेअर फीटचे बांधकाम असलेले रो हाऊस. आणि हाच व्हिडिओ बनवलेला आहे, माहिती घ्या आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज रिअल इस्टेटचे चॅनल आहे. 21 लाखामध्ये तुमच्यासाठी यवत म्हणून ओळखले जाणारे परिसर, हा यवत म्हणून ओळखले जाणारे परिसर आहे. पुण्यापासून एक 38 किलोमीटर अंतर आहे. या स्थानवर 2 गुंठे प्लॉट सोबत 850 स्क्वेअर फीटचा बांधकाम करून देणार आहे. म्हणजे एक रो हाऊस आपल्यासाठी असणार आहे. या व्हिडिओमध्ये तीच माहिती संपूर्ण सांगणार आहे. नेमकं यवत कुठं आहे, कुठल्या रोडला आहे आणि लोन होणार का नाही, या प्लॉटवर काय सुखसुविधा आपल्याला भेटणार आहे, ही सगळी एक एक डिटेल तुमच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. तर तुम्हाला एक काम करायला लागणार आहे, व्हिडिओला सोडायचं नाही. नंबर सुद्धा तुम्हाला दिसत आहे, तर तुम्ही कॉल करू शकता, प्रश्न विचारू शकता, साईट व्हिजिटला तुम्ही जाऊ शकता, पण थोडंसं व्हिडिओ बघायला पाहिजे, कारण की बरेचसे असे लोक जे आहे टायटल बघून कॉल करत असतात. बघा, ही एक जाहिरात आलेली आहे आपल्याकडं, बरोबर ना, आणि त्यांचा नंबर सुद्धा दिलेला आहे. तर मला असं वाटतं की तुमचा एखादा घर असावा, असं नाही की झोपडपट्टीमध्ये असावा, बरोबर ना. आता बरेचसे लोक बोलतात की यवत खूप लांब पडतो, पण मी त्या लोकांना सांगतो की बघा, इकडं अर्ध्या गुंठ्यामध्ये पण बांधलेले जे घर असणार ना, जे कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये, बरोबर ना, ते 40-50 लाखाच्या आसपास असतो, हे लक्षामध्ये ठेवा. आणि लोकेशन वाईज डिपेंड आहे. असं नाही की मी म्हटलं आणि तुम्ही म्हणणार अरे इथं तर 20ला भेटतो, इथं तर 15ला भेटतो, पण साहेब दिदी फक्त लोकेशन असणार आहे मेन इम्पॉर्टंट. आता हे तुम्हाला बघा, आणि कुठल्या पण कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये 1 गुंठ्या जागेमध्ये तुम्हाला या बजेटमध्ये तर भेटणारच नाही, अहो भेटूच शकत नाही, गॅरंटी देतो. आता आणि हे जे 2 गुंठे तुम्हाला 21 लाखामध्ये 2 गुंठे प्लॉट असणार आहे, आणि 850 स्क्वेअर फीटचा बांधकाम असणाऱ्या घराचा. हे असं तुम्हाला कोण देऊ शकतो का? विचार करा. एक 38 किलोमीटर, जास्त लांब पण नाही आणि अगदी आपल्या बजेटमध्येच असणार आहे. बघा, आज काय झालं माहिती का, बरेचसे असे जे लोक आहेत त्यांना घर पाहिजे, कारण भाडा भरून भरून वैतागलेले आपण, बरोबर ना? आणि भाडा भरत भरत आयुष्य गेलेले. पण आज कुठंतरी काहीतरी दिसतं आपल्याला एक आशाची किरण म्हणून, आणि त्या ह्याला आपण धरून चाललं की बरेचसे जाहिरात दिसतात आपल्याला, बरेचसे, कोण हे म्हणतो, कोण ते म्हणतो, आणि बरेचसे लोक फसले पण जातात. जातात का नाही विचार करा तुम्ही. या फसल्यावरूनच मला एक आठवलं की काल एक कॉल आला होता आणि त्या कॉलमध्ये त्यांनी एक उल्लेख केला, अहो तुमचे व्हिडिओ बघितले, 20,000 रुपये गुंठ्याने तुम्ही विकत होते. मी म्हटलं ताई तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहायला पाहिजे होतं, त्याच्यामध्ये काय दाखवलेले. ते म्हटले एवढा वेळच नव्हता. मी म्हटलं त्यांना की कॉल करायला एवढा वेळ तुम्हाला, फक्त व्हिडिओचं एक 8 मिनिट बघायला वेळ नाही का? 8 मिनिट नाही, निदान एक 2 मिनिटं तरी बघायला पाहिजे होतं, त्याच्यामध्ये सगळं सांगितलं, ते झालं. आणि असे पण कॉल येत राहतात की बरेचसे लोक फसले जातात. ते म्हणतात आम्ही त्या साईटमध्ये या साईटमध्ये खरेदी केलं. आता मी साईटचं नाव घेतलं ना, उगीच लोक कमेंट करत बसणार. आणि अक्षरशः त्यांना बोललं ना की सातबारा दिलं का त्यांनी, अहो नाही नाही नाही, पैसे संपूर्ण देपर्यंत ते कसं काय देऊ शकतात. हे बघा, हे लोक बोलतात. पण आपल्याकडं जे शिक्रापूर कासारी फाटा हा रस्ता आहे, मी मुद्द्यावरून भटकत नाही, तुम्हाला रो हाऊस बद्दल सांगणार, डिटेल देणार. वाटलं तर तुम्ही कॉल करून आता पण जाऊ शकता त्यांच्याकडे व्हिजिट करायला, पण इन्फॉर्मेशन मेन आहे आपल्याकडं. पण मेन जे आहे ना बघा, मेन इम्पॉर्टंट हे आहे की जे शिक्रापूर आहे तिथून फक्त बघा, तिथून फक्त एक बघायला गेलं कासारी फाटा आणि हायवे पासून एक 3 किलोमीटरच आहे अंतर, आणि त्या 3 किलोमीटर अंतर जवळच हे प्लॉट आहे. 5 लाख रुपये किंमत आहे, 1,30,000 भरले तर खरेदी खर्च सातबारा सगळं काय करून देणार आहे. ओके, माझा नंबर घ्या, या स्क्रीनवरती माझा नंबर नाही दिलेले. तुम्हाला शिक्रापूर कासारी फाटचे प्लॉट खरेदी करायचे असेल तर माझा नंबर घ्या, 9028750499 व्हॉट्सअपचा नंबर आहे. पुन्हा एकदा सांगतो, 9028750499 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. कशासाठी?
फक्त प्लॉट खरेदी करण्यासाठी पुणे नगर रोड, शिक्रापूर, कासरी फाटा, 5 लाखाचे प्लॉट आहे खरेदी, सोबत 11 लोकांमध्ये 7-12 आणि 1,30,000 भरले डाऊन पेमेंट तर नावावरती 7-12 येणार आहे तुमच्या. ओके, चला, जी प्रतीक्षा होती आपली की जो रो हाऊस आहे त्याच्याबद्दल, तर बघा इकडे जे 2 गुंठे जे प्लॉट असणार आहे, बघा ऍड्रेस पण सांगून देतो. पुणे सोलापूर रोड यवत, पुणे सोलापूर रोड यवत आहे. यवतमध्ये जसं जसं तुम्ही जे म्हणतात ना ब्रिज, ते चढलं आणि उतरलं तर तसंच तुम्हाला एक विठ्ठल हॉटेल दिसणार आणि त्याच विठ्ठल हॉटेलच्या समोर अन्नपूर्णा हॉटेल आहे आणि त्याच कमानीमधून जायचं आपल्याला आणि जवळजवळ एक 1.5 किलोमीटर आतमध्ये असणार आहे. 1.5 किलोमीटरच आतमध्ये आहे. एकदम रोडवरती कोण पण कुठली स्कीम टाकत नाही. आता ते सगळं क्षेत्र जे आहे ना त्यांचा जवळजवळ 22-25 एकरचा आहे. अजून वाढवणार आहे तू, 25 एकर बोललं तर चालणार आहे. आणि तिथं त्यांनी या 21 लाखाची या 2 गुंठ्याचे, म्हणजे 2 गुंठे जागा म्हणजे 2000 स्क्वेअर फीट जागा आणि सोबत 850 स्क्वेअर फीटचा बांधकाम, एक बैठी घर रो हाऊस, त्याची स्कीम काढलेली आहे, बरोबर ना. आणि तसं बघायला गेलं तर त्यांनी अजून एक स्कीम काढलेली. आता ते 11 लाखाची स्कीम बद्दल जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ गॅलरीमध्ये तुम्हाला जायला लागणार आहे. त्याच्याबद्दल खूप चांगलं बोललेलं आहे आम्ही. ओके, सगळी माहिती दिलेली या व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला 2 गुंठे प्लॉट आणि 850 स्क्वेअर फीटचं बांधकाम. आता ह्या प्लॉटमध्ये आपल्याला काय बेनिफिट असणार आहे त्याच्याबद्दल जाणून घेऊ आपण. ह्या प्लॉटमध्ये रस्ता जो आहे मेन 56 फुटाचा रस्ता दिलेला आहे त्यांनी मोठा. आता तो का दिलेला असेल तर तुम्ही जाऊन तिकडे बघू शकता. पण इंटरनल जे रस्ता जो आहे 35 फुटाचा आतमधला रस्ता दिलेला, 35 फूट खूप मोठा आहे. आणि सगळ्या जे प्लॉट आहे, जेवढे प्लॉट आहे त्यांचे, त्यांनी RC beam चढवलेली त्या प्लॉटवरती. म्हणजे बरेचसे असे डेव्हलपर असतात ते नुसते खांब लावून देतात, पण ह्यांनी RC beam जी आडवी असते ना RC beam, ती चढवलेली त्यांनी, ओके, उभारलेली. आणि प्रत्येक प्लॉटला एक एक विहिरीचा पाण्याचा कनेक्शन दिलेलं. हा विहिरीचा, बोरवेलचा नाही, दोन दोन विहीर आहे त्या 22 एकरामध्ये, दोन दोन विहीर आहेत त्यांच्या. आणि त्यांनी प्रत्येक प्लॉटला एक एक नळाचा कनेक्शन दिलेलं. सुंदर एकदम, काही प्रॉब्लेम नाही. आणि तुम्ही जसं ह्या 2 गुंठ्याबद्दल बोलणार की आम्हाला 2 गुंठ्यामधलं रो हाऊस पाहिजे, तर तसंच तुम्हाला जे 2 गुंठ्याचे जमिनीचे पेपर आहे ना ते करून दिले जाणार आहे. हा, अजून एक जाणून घ्या, ही ॲग्रिकल्चर नॉन ॲग्रिकल्चर जागा आहे आणि ह्याचा जो 7/12 जो आहे 11 लोकांमध्ये असणार आहे. कशामध्ये असणार आहे? 11 लोकांमध्ये 7/12 असणार आहे. प्लस ह्याच्यामध्ये अजून बेनिफिट आहे तुम्हाला, नुसती जमीन पण घेऊ शकतात, तुम्हाला बांधकाम नाही करायचं तर. आता इथं जे जमीन आहे त्यांची तर 3.5 आहे, 4.5 आहे, 5.5 आहे, वेगवेगळे स्तरची जमीन आहे, भरपूर आहे. आणि त्यांनी पुढं कमर्शियल सुद्धा ठेवलेली आहे, म्हणजे दुकान वगैरे मॉल वगैरे त्यासाठी. कारण की इथे एक येणाऱ्या 2-3 काळामध्ये इकडे जे आहे सिटी तयार होणार आहे. बघायला गेलं भरपूर अशा गोष्टी दडपलेल्या आहेत, तुम्ही जाऊन तिकडे प्रत्यक्षात व्हिजिट करू शकतात, बघू शकतात. ओके मंडळी, माझं काम आहे जे सत्य असणार आहे, जे खरं असणार आहे तेच. आणि ह्यांची जाहिरात का घेतली माहिती तुम्हाला, की इकडं सत्य दिसलं. आणि हे जे आहे 11 ड्रीम लँड डेव्हलपर आहे आणि बघायला गेलं खूप जुने डेव्हलपर आहे आणि त्यांनी बरेचसे असे त्यांचे प्रोजेक्ट बघितले आम्ही, भरपूर जुने जुने अगदी 20-20 वर्षाचे प्रोजेक्ट बघितले आम्ही, सगळे एकदम चांगल्या तऱ्हेने त्यांनी केलेले आहे. कोणाचं हे नाही, कोणाचं ते नाही, आणि सगळ्या चांगल्या ज्या सिस्टमने त्यांनी बांधून दिलेले लोकांना. आणि त्यांनी जमीन पण जी विकली चांगलीच विकलेली, सगळं नावावरती, कोणाचा एक नाही दोन नाही, सगळं काय व्यवस्थित आहे. आता हे जे 22-25 एकरचे जे आहे हे प्रोजेक्ट आणलेले त्यांनी. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये सहभाग पार्टिसिपेट करायचा असेल तर नंबर घ्या, बघा, बुकिंग करा, जे काय ते पेमेंटच्या बद्दल बोलणार आहे ते तुम्ही ऐका, तसं तसं पेमेंट करा, तसं बांधकाम तुमचं होणार आहे. एवढंच हे रो हाऊसच्या बद्दल 21 लाखाच्या माहिती कशी वाटली तुम्ही सांगू शकता. आणि तुम्हाला प्लॉट खरेदी करायचं असलं तर नक्की माझ्या चॅनलला भेट द्या, मी असतोच तिथं प्लॉटिंग दाखवायला, कारण की आम्हीच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज डेव्हलपर आहे. ओके, भेटू. मी कासिम शेख, जे बघत होते तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. धन्यवाद आणि thank you पुन्हा.